किरणाळी गावचे सुपुत्र तथा किणी येथे ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यरत असलेले
या ठिकाणी आजच्या या नाटकाचे मालक सन्माननीय शशिकांतजी कोळी साहेब यांनी ज्या अध्यक्षस्थानाबद्दल सूचना मांडली त्या सूचनेस माझं पूर्ण अनुमोदन आहे.
कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही प्रतिमा पूजनाने केली जाते. त्याप्रमाणे मी विरारचे सुप्रसिद्ध बिल्डर आदरणीय रुकुम शेठ नदाफ आपणास विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रतिमा पूजन करून घ्यावं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नम कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. या म्हणीप्रमाणे आजच्या या नाटकाचं प्रतिमा पूजन सन्माननीय रुकुमजी सेठ नदाफ यांना मी विनंती करतो की आपण प्रतिमा पूजन करून घ्यावं.
ಕಾಪಾಡೆ ಜಗದೀಶ್ವರಿ ಬೇಡುವೆನು ನಿನ್ನಲ್ಲಿ, ಕಾಪಾಡೆ ಜಗದೀಶ್ವರಿ ಬೇಡುವೆನು ನಿನ್ನಲ್ಲಿ, ದೀನರ ಮೇಲೆ ಕರುಣೆ ತೋರಿಸು ಹೇ ದೇವಿ, ದೀನರ ಮೇಲೆ ಕರುಣೆ ತೋರಿಸು ಹೇ ದೇವಿ, ಕಾಪಾಡೆ ಜಗದೀಶ್ವರಿ. ಕರುಣಾ ಭಾವ ನಿನ್ನಯ ಸೇವಾ ಅನುದಿನ ಭಜಿಸುವೆ ನಿನ್ನಯ ನಾಮ. ಕರುಣಾ ಭಾವ ನಿನ್ನಯ ಸೇವಾ ಅನುದಿನ ಭಜಿಸುವೆ ನಿನ್ನಯ ನಾಮ. ನಿನ್ನಯ ನಾಮ, ನಿನ್ನಯ ನಾಮ, ಕಾಪಾಡಿ ಜಗದೀಶ್ವರಿ.
रुकुम शेठ नदाफ यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं प्रतिमा पूजन संपन्न झालेलं आहे. यानंतर मी ज्या काही मान्यवरांचे नावं घेईल त्या सर्वच मान्यवर किरणाळी गावचे सुपुत्र तथा वागदरी येथे ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यरत असलेले राजेंद्रजी कणमुशे, साहेबलालजी सुभेदार सर, चंद्रकांतजी सोनकांबळे व उंडरी गावचे सरपंच पाटील साहेब या पाचही मान्यवरांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे.
ದೀಪದಲ್ಲಿ ಕಾಣುತ್ತಿದೆ ಗುರು ಬಸವನ ರೂಪ, ದೀಪದಲ್ಲಿ ಕಾಣುತ್ತಿದೆ ಗುರು ಬಸವನ ರೂಪ, ಕಣಬಿಟ್ಟು ನೋಡಿದರೆ ಕಳೆವುದು ಸಂತಾಪ, ಕಣಬಿಟ್ಟು ನೋಡಿದರೆ ಕಳೆವುದು ಸಂತಾಪ, ದೀಪ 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 ದೀಪದಲ್ಲಿ ಕಾಣುತ್ತಿದೆ ಗುರು ಬಸವನ ರೂಪ. ಪಣವಿಟ್ಟು ನೋಡಿದರೆ ಕಳೆವುದು ಭವತಾಪ, ಪಣವಿಟ್ಟು ನೋಡಿದರೆ ಕಳೆವುದು ಭವತಾಪ. ಚಿತ್ರೋಪ ಚಿನ್ಮಯನ ಆನಂದದ ದೀಪ, ಚಿತ್ತದಲ್ಲಿ ಬೆಳಗುತ್ತಿರಲಿ ಶಿವನಾತ್ಮದ ದೀಪ. ಚಿತ್ರೋಪ ಚಿನ್ಮಯನ ಆನಂದದ ದೀಪ, ಚಿತ್ತದಲ್ಲಿ ಬೆಳಗುತ್ತಿರಲಿ ಶಿವನಾತ್ಮದ ದೀಪ. ಚಿರಕಾಲ ಬೆಳಗಲಿ ನಿನ್ನಾತ್ಮದ ದೀಪ, ಚಿರಕಾಲ ಬೆಳಗಲಿ ನಿನ್ನಾತ್ಮದ ದೀಪ. ಚಿಂತೆ ಕಳೆವ ಚಿಂತನದ ಆಧ್ಯಾತ್ಮದ ದೀಪ, ಬಸವೇಶನ ದೀಪ, ಗುರು ಬಸವನ ದೀಪ. ದೀಪ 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 ದೀಪ.
सर्व मान्यवरांचे धन्यवाद. दीप प्रज्वलन केलेल्या सर्व मान्यवरांचे धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमासाठी भूमिपूजन म्हणून लाभलेले किरणाळीचे प्रगतशील शेतकरी बालाजी गाडवे आपणास विनंती करीत आहे की आपण या कार्यक्रमाचं भूमिपूजन करून घ्यावं.
ಈ ಭೂಮಿ ಬಣ್ಣದ ಬುಗುರಿ, ಆ ಶಿವನೇ ಖ್ಯಾತಿ ಕಣೋ. ಈ ಬಾಳು ಸುಂದರ ನಗರಿ, ನೀಡಿದರ ಮೇಟಿ ಕಣೋ. ನಿಂತಾಗ ಬುಗುರಿಯಾಕ ಎಲ್ಲಾರು ಒಂದೇ ಲೋಕ, ಕಾಲ ಶ್ರಮಿಕ ಕಣೋ. ಓ, ಈ ಭೂಮಿ ಬಣ್ಣದ ಬುಗುರಿ, ಆ ಶಿವನೇ ಖ್ಯಾತಿ ಕಣೋ. ಈ ಬಾಳು ಸುಂದರ ನಗರಿ, ನೀಡಿದರ ಮೇಟಿ ಕಣೋ. ಕಳಬೇಡ ಕೊಲ್ಲಲು ಬೇಡ, ನೀ ಹಾಡು ಶಾಂತಿಯ ಹಾಡ, ಪ್ರಣವೇ ಗುರು ಕಣೈ. ಬಂದಾಗ ಬುಗುರಿಯಾಕು ಎಲ್ಲರೂ ಬಂದಿ ಹೋಗಿ ಕಾಲ ಕುಣಿತ ಕಣೋ.
या कार्यक्रमाचं भूमिपूजन बालाजी गाडवे यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. व यानंतर मी आदरणीय सूर्यकांत कणमुशे सर आपणास विनंती करतो की या नाटकाचं संगीत पूजन आपण करून घ्यावं.
ಶಿಲೆಗಳ ಸಂಗೀತವ ಹಾಡಿವೆ, ಶಿಲೆಗಳ ಸಂಗೀತವ ಹಾಡಿವೆ. ಬೇಲೂರ ಗುಡಿಯಲ್ಲಿ ಕೇಶವನ ದೊರಲಿ, ಬೇಲೂರ ಗುಡಿಯಲ್ಲಿ ಕೇಶವನ ದೊರಲಿ, ಅನುದಿನ ಅನುಕ್ಷಣ ಕುಣಿಯುತ್ತಲೇ ಶಿಲೆಗಳ ಸಂಗೀತವ ಹಾಡಿವೆ, ಶಿಲೆಗಳ ಸಂಗೀತವ ಹಾಡಿವೆ.
आदरणीय सूर्यकांत कणमुशे सर यांच्या हस्ते संगीत पूजनाचा कार्यक्रम झालेला आहे व आदरणीय गिरीश कणमुशे आपणास विनंती करतो की आपण या कार्यक्रमाची स्टेज पूजा करून घ्यायचं आहे.
ಕುಣಿಯುವ ಕಾಲ್ಗೆಜ್ಜೆ ಗಲುಗಲ ಎನ್ನುವಂತೆ, ಅರಳಿದ ಕಂಬೆಳಕು ಫಳಫಳ ಹೊಳೆವಂತೆ. ಕುಣಿಯುವ ಕಾಲ್ಗೆಜ್ಜೆ ಗಲುಗಲ ಎನ್ನುವಂತೆ, ಅರಳಿದ ಕಂಬೆಳಕು ಫಳಫಳ ಹೊಳೆವಂತೆ. ಆ ಶಿಲ್ಪಿಯ ವಂದನಶೀಲ ಸೌಂದರ್ಯದ ಕನ್ನಿಕೆಯನು ಕರವ ಮುಗಿದು ಶರಣು ಪ್ರಕೃತಿಯಲ್ಲಿ ಶ್ರೀಹರಿಯ ಜಪಿಸುತ್ತ ಸಂಗೀತವ ಹಾಡಿವೆ, ಶಿಲೆಗಳು ಸಂಗೀತವ.
धन्यवाद गिरीशजी कणमुशे. व सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्व रसिक श्रोत्यांना म्हणजे ज्या गोष्टीचं हे असतं की कधी एकदा उद्घाटन संपल आणि नाटक सुरू होईल, ज्या गोष्टीची आतुरता होती ती आतुरता म्हणजे या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा किरनाळी गावचे सुपुत्र तथा पुणे येथे लोकशाही न्यूज चॅनलचे पत्रकार आदरणीय चंद्रशेखर वसंतजी भांगे यांना व त्यांच्यासोबत असलेल्या सर्वच मी मित्रमंडळांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन करून घ्यायचं आहे.
ಕರುಣಾರಿ ಕೈ ಚಾಚಿದೆ ನೋಡಿ, ಹಸಿರು ಗರಿ ತೋರಣಗಳೇ ಗಾಳಿ ಚಮರ ಬಿಸಿದೆ, ಹಾರೋಟಿ ಸ್ವಾಗತ ಕೊಡಿದೆ. ಈ ಮಣ್ಣಿನ ಕೂಸುಗ. ಕರುಣಾರಿ ಕೈ ಚಾಚಿದೆ ನೋಡಿ, ಹಸಿರು ಗರಿ ತೋರಣಗಳೇ.
धन्यवाद चंद्रशेखरजी भांगे. आणि या सुंदर अशा सामाजिक नाटकाचा उद्घाटनाचा कार्यक्रम, सॉरी उद्घाटन सोहळा चंद्रशेखरजी भांगे यांच्या हस्ते इथं संपन्न झालेला आहे. अवघ्या काही मिनिटातच या मान्यवरांचा सत्कार सोहळा इथं संपन्न होणार आहे.
या नाटक कंपनीचे मालक श्री शशिकांतजी कोळी साहेब यांनी उद्घाटक श्री चंद्रशेखर वसंत भांगे साहेब, पत्रकार लोकशाही न्यूज यांचं त्यांनी सत्कार करावा.
ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮ ಸೋಲಾಪುರ ಧಾಮ, ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮ ಸೋಲಾಪುರ ಧಾಮ, ಭಜಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ, ಭಜಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ, ಶ್ರೀ ಗುರು ಸಿದ್ದೇಶ್ವರ. ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮ ಸೋಲಾಪುರ ಧಾಮ. ಓ ಓಂ ಸಿದ್ದೇಶ್ವರಾಯ ನಮಃ, ಓಂ ಸಿದ್ದೇಶ್ವರಾಯ ನಮಃ, ಓಂ ಸಿದ್ದೇಶ್ವರಾಯ ನಮಃ, ಓಂ ಸಿದ್ದೇಶ್ವರಾಯ ನಮಃ. ಮನಮಂದಿರದ ಕದಗಳು ತೆರೆದು ಕಾದಿಹೆವು ನಿಮಗಾಗಿ, ಅನುದಿನವೂ ನಿಮ್ಮ ಹಾದಿಯ ನೋಡುತ್ತ ನಿಂತಿಹೆವು ತಲೆಬಾಗಿ. ಮನಮಂದಿರದ ಕದಗಳು ತೆರೆದು ಕಾದಿಹೆವು ನಿಮಗಾಗಿ, ಅನುದಿನವೂ ನಿಮ್ಮ ಹಾದಿಯ ನೋಡುತ್ತ ನಿಂತಿಹೆವು ತಲೆಬಾಗಿ. ಶರಣರ ಬಂದಿವೆ ನೀನೆಂದು ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ಧರಾಮ ಸೋಲಾಪುರಧಾಮ ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ, ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ, ಶ್ರೀ ಗುರು ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ಧರಾಮ ಸೋಲಾಪುರಧಾಮ ಓ ಸಿದ್ದೇಶ್ವರ.
या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले बीरप काका वडरे यांचा सत्कार या नाटकाचे प्रेरणास्थान आदरणीय शंकरजी उणदे आपणास विनंती करतो की या नाटकाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले बीरप काका वडरे यांचा सत्कार करून घ्यायचा आहे.
ನಿಮ್ಮ ದರ್ಶನ ನೋಡಲು ಹಲವು ಯುಗಗಳಾದರೂ ಕೂಡ ಇನ್ನು ಏಕೆ ದಯ ತೋರಿಯ ಬೇಗನೆ ಬಂದು ಈ ಮನ ಮಂದಿಸು. ನಿಮ್ಮ ದರ್ಶನ ನೋಡಲು
आपल्या या कार्यक्रमासाठी आपल्या या कार्यक्रमासाठी सत्कार मूर्ती म्हणून लाभलेल्या किरनळी गावच्या, जिनं किरनळीच नव्हे तर पंचकृषीत नाव कमवलेली आप्पा हिरके यांची तृतीय कन्या, जी पहिली महिला पोलीस म्हणून जिचं मुंबई पोलीस म्हणून निवड झाली, अशी राणी आप्पा हिरके हिचा सत्कार मी जय हनुमान नाट्य संघ किरनळीचे अध्यक्ष शंकर मालक गुमते आपणास विनंती करतो की आपण राणी हिरके याचा सत्कार करून घ्यायचा आहे.
ಪರಮೇಶ್ವರ ಜಗದೀಶ್ವರ ಪರಮೇಶ್ವರ ಜಗದೀಶ್ವರ ಕಲಬುರಗಿ ಶ್ರೀ ಶರಣ ಬಸವೇಶ್ವರ ಕಲಬುರಗಿ ಶ್ರೀ ಶರಣ ಬಸವೇಶ್ವರ ಪರಮೇಶ್ವರ
व तसेच किरनळी गावच्या सूनबाई, मुंबई पोलीस दलात गेल्या पाच वर्षापासून अगदी उत्कृष्टरित्या कामगिरी बजावणाऱ्या सचिनजी क्षीरसागर यांच्या सौभाग्यवती आदरणीय रुपालीताई वहिनी रुपाली वहिनी क्षीरसागर यांचा सत्कार या नाटकाचे मॅनेजर किरनळी गावचे माजी सरपंच किरणजी पांढरे आपणास विनंती करतो की आपण सत्कार करून घ्यायचा आहे.
ಅರಳಗುಂಡಗಿಯಲ್ಲಿ ನಿನ್ನಯ ಜನ, ತಾಲೂಕೆ ಮನೆತನಕ್ಕೆ ನೀನಾದೆ ಕಿರಣ. ಅರಳಗುಂಡಗಿಯಲ್ಲಿ ನಿನ್ನಯ ಜನ, ತಾಲೂಕೆ ಮನೆತನಕ್ಕೆ ನೀನಾದೆ ಕಿರಣ. ನಿತ್ಯವೂ ಮಾಡಿದೆ ಗುರುವಿನ ಸ್ಮರಣ.
धन्यवाद. व यानंतर किरनळी गावचे सुपुत्र जरी असले तरी जेवळीसारख्या गावामध्ये जाऊन त्या गावचं प्रथम नागरिक पद भूषवणं हे काही चेष्टेची गोष्ट नाहीये, पण त्यांच्या कलागुणांनी त्यांनी असं दाखवून दिलंय की एक कर्तृत्व काय असतंय. असे हे शिवराज मालक चिनवंडे यांचा सत्कार कला कौशल्य किराणा मर्चंटचे मालक महेशजी कणमुशे आपणास विनंती करतो की आपण जेवळीचे सरपंच शिवराज चिनवंडे यांचा सत्कार करून घ्यावा.
ಅರಳಗುಂಡಗಿಯಲ್ಲಿ ನಿನ್ನಯ ಜನ, ತಾಲೂಕೆ ಮನೆತನಕ್ಕೆ ನೀನಾದೆ ಕಿರಣ. ನಿತ್ಯವೂ ಮಾಡಿದೆ ಗುರುವಿನ ಸ್ಮರಣ, ನಿತ್ಯವೂ ಮಾಡಿದೆ ಗುರುವಿನ ಸ್ಮರಣ. ಸತ್ಯ ಕಾಯಕ ಜ್ಯೋತಿ ನೀನಾದೆ ಶರಣ. ಪರಮೇಶ್ವರ ಜಗದೀಶ್ವರ, ಪರಮೇಶ್ವರ ಜಗದೀಶ್ವರ, ಕುಲಗುರುವೇ ಶರಣ ಬಸವೇಶ್ವರ.
व तसेच व तसेच महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे येथे चीफ मॉडरेटर, राज्याचे इंग्लिश विषय पेपर सेटर, राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार सन्मानित, राज्य इंग्लिश विषय एक्सपर्ट, आपल्या गावचे सुपुत्र प्रोफेसर कलाकार सोनकांबळे सर यांचा देखील सत्कार मी आदरणीय मल्लीनाथजी उणदे आपणास विनंती करतो की त्यांचा देखील सत्कार समारंभ करून घ्यायचा आहे.
व या कार्यक्रमासाठी दीप प्रज्वलन म्हणून लाभलेले किरळी ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी संजय काका कोळेकर यांचा सत्कार बसवराज जोशी आपणास विनंती करतो की आपण सत्कार करून घ्यायचा आहे. व तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विलास आबा उंडरे पाटील, सरपंच मांजरी खुर्द पुणे यांचा सत्कार मी आदरणीय शंकर मालक गुमते आपणास विनंती करतो, त्यांचा देखील सत्कार आपण करून घ्यायचा आहे. व आजच्या या कार्यक्रमासाठी दीप प्रज्वलन म्हणून लाभलेले शेजारगावचे ग्रामसेवक आदरणीय चव्हाण साहेब यांचा देखील सत्कार नागेश डंगे आपण करून घ्यायचा आहे. सॉरी, अनावधानानं एक नाव राहिलं होतं, थोडंसं क्षमस्व, की पुणे पोलीस दलात कार्यरत असलेले लक्ष्मण पांढरे हे ट्रेनिंगला असल्यामुळे त्यांचे बंधू खंडू पांढरे यांचा सत्कार मी या नाटकाचे नाटकाचे कॅशियर परमेश्वरजी कणमुशे आपणास विनंती करतो की त्यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. विलासआबा उंदरे पाटील, सरपंच मांजरी खुर्द पुणे यांचा सत्कार मी आदरणीय शंकर मालक गुमते आपणास विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. कार्यक्रमाचे भूमिपूजन बालाजी गाडवे यांचा सत्कार सुप्रसिद्ध हास्य कलाकार दत्ता होनकोरे आपणास विनंती करतो की आपण बालाजी गाडवे यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. व या कार्यक्रमासाठी संगीत पूजन म्हणून लाभलेले आदरणीय सूर्यकांत कणमुशे सर यांचा सत्कार प्रकाशजी भोसले आपणास विनंती करतो की आपण सत्कार करून घ्यायचा आहे. स्वामी आपणास विनंती करतो की गिरीशजी कणमुशे यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. व या कार्यक्रमासाठी प्रतिमा पूजन म्हणून लागलेले रुकुम शेठ नदाफ यांचा सत्कार मी नागेश डंगे आपणास विनंती करतो की रुकुम शेठ नदाफ यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. व या कार्यक्रमासाठी दीप प्रज्वलन म्हणून लाभलेले राजेंद्रजी कणमुशे साहेब यांचा सत्कार प्रकाश काका कोलेकर आपणास विनंती करतो की आपण राजेंद्र कणमुशे साहेबांचा सत्कार करून घ्यायचा आहे.
कुमार, तेवढं तुला काम
व या कार्यक्रमासाठी दीप प्रज्वलन म्हणून लाभलेले साहेबलालजी सुभेदार सर यांचा सत्कार नागेश डंगे आपणास विनंती करतो की आपण सत्कार करून घ्यायचा आहे. व या कार्यक्रमासाठी दीप प्रज्वलन म्हणून लाभलेले चंद्रकांतजी सोनकांबळे यांचा सत्कार शेखर स्वामी आपणास विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करून घ्यायचा आहे.
मी नाटकाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की जे स्टेजवरती सर्व काही मान्यवर आहेत त्यांचा सत्कार समारंभ सगळ्यांचाच करून घ्यायचा आहे. अनावधान अनावधानपणे कुणाचं नाव राहू नये यासाठी मी नाटकाचे मॅनेजर, कॅशियर, खजिनदार सगळ्यांनाच विनंती करतो की सिरियल प्रमाणे सगळ्याचा सत्कार समारंभ इथं करून घ्यायचा आहे. नाटकाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, स्टेजवरचं कोणाचाही सत्कार राहता कामा नये याची काळजी घ्या. सिरियल प्रमाणे सर्वांचा सत्कार समारंभ होणे इथं यथोचित आहे. अतिथी देवो भव प्रमाणे सर्वच मान्यवरांचा म्हणा किंवा गावकऱ्यांचा म्हणा किंवा आलेल्या पाहुणे मंडळीचा सत्कार समारंभ करणं इथं थोडंसं शक्य नसल्यामुळं मी सर्वांच्या वतीनं मी आदरणीय शेखर स्वामी आपणास विनंती करतो की एक स्टेजला हार घालून घ्यायचा आहे.